I A S प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर यांच्याबाबतच्या नव्या चर्चेनं महाराष्ट्रभरातलं राजकारण ढवळून निघण्याची शक्यता आहे. खेडकर परिवाराचे भाजप नेत्याशी संबंध असल्याच्या चर्चेनं राज्यभरात राळ उठली आहे. खेडकर परिवाराचे ज्या भाजप नेत्याशी कनेक्शन आहे त्याच्या प्रतिष्ठानला देणगी दिल्याचंही बोललं जातंय. नेमकं खरं काय तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. खेडकर परिवाराचे भाजप नेते आणि आमदार पंकजा मुंडेंसोबत संबंध असल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. या चर्चेचं वादळ उठण्यासाठी काही घटना सांगितल्या जात आहेत, काही फोटोही त्यावरूनच व्हायरल केले जात आहेत. पूजा खेडकर यांची आई manorama khedkar यांनी गेल्या वर्षी Gopinath Munde प्रतिष्ठानला तब्बल बारा लाख बारा हजार बारा रुपयांचं दान केल्याची माहिती आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला Gopinath Munde प्रतिष्ठानच्या नावानं दिलेला कॅनरा बँकेच्या चेकचे फोटोही आता समोर आले आहेत. हा बारा लाखांचा चेक मात्र परिवर्तन ट्रस्टच्या माध्यमातून दिला गेला आहे. पूजा खेडकरांचे वडील दिलीप खेडकरांनी पंकजा मुंडेंना लोकसभेला तिकीट किंवा राज्यसभेवर वर्णी लागावी यासाठी मोहटादेवीला साकडं घातलं होतं. पंकजा मुंडेंना उमेदवारी जाहीर होताच मोहटादेवीला दीड किलो चांदीचा मुकुट चढवत पूजा खेडकरच्या वडिलांनी नवस फेडला होता. याशिवाय पूजा खेडकर यांचे चुलते माणिक खेडकर हे भाजपचे नेते असल्याचं पुढं आलंय. माणिक खेडकर पाच वर्ष पाथर्डी तालुका अध्यक्षपदावर होते. नगर जिल्हा रुग्णालयातून पूजा खेडकर यांना प्रमाणपत्र देताना याच माध्यमातून वशिलेबाजी झाली का असा सवालही काही जणांनी उपस्थित केला आहे. अभिलेखाच्या पडताळणीनंतर समोर आलेल्या माहितीनुसार दोन हजार अठरामध्ये पूजा खेडकर यांना डोळ्यासंदर्भातलं प्रमाणपत्र मिळालं. त्यानंतर मनोविकार विभागानंही प्रमाणपत्र दिलं. दोन हजार एकवीसमध्ये जिल्हा रुग्णालयानं डिसॅबिलिटी सर्टिफिकेट दिल्याची माहिती नगरच्या जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिली आहे. जिल्हा रुग्णालयाच्या तत्कालीन वैद्यकीय मंडळानं हा निर्णय घेतल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक संजय घोगरे यांनी स्पष्ट केलंय. I A S प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर या सर्टिफिकेटवरून आधीच अडचणीत आलेले असताना आई manorama khedkar यांच्या दोन व्हिडिओंमुळे आणखी अडचणी वाढल्यात. माझ्या मुलीनं आत्महत्या केली तर तुम्हा सगळ्यांना आत टाकेन अशी धमकीच manorama खेडकरांनी दिली होती. याशिवाय पिस्तूल दाखवत शेतकऱ्यांना धमकावतानाचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. या सगळ्या प्रकारानंतर पूजा खेडकरसह आई मनोरमा खेडकरवर कारवाई का होत नाही असा सवाल अनेकांनी उपस्थित केला होता. खेडकरांचे मोठ्या राजकीय नेत्यांसोबत थेट संपर्क असल्यानेच कारवाई होत नाही अशी चर्चाही राज्यभरात सुरू होती. आता खेडकर परिवाराचे Pankaja Munde आणि भाजप कनेक्शन समोर आल्यानंतर या चर्चांमुळे राजकीय वातावरण आणखी पेटण्याची शक्यता आहे. या व्हिडिओत इथेच थांबूयात. या पूजा खेडकर प्रकरणात तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा. ताज्या घडामोडी आणि अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.